मी आम्ही एक दीड तास झालं इथं थांबलोय सोलापूर रोडला. आम्हाला पुण्याला जायचंय, तर एकही म्हणजे अ, वाहन नाही. ट्रॅव्हल्स पण खूप चार्जेस आकारताय आणि अ, ज्या छोट्या मोठ्या गाड्या जात आहेत ते खूप म्हणजे चार्जेस घेत आहेत, सातशे रुपये. इतर वेळी अडीचशे ते तीनशे रुपयांमध्ये, आम्ही परवा तीनशे रुपयांमध्ये आलो आणि आता सातशे रुपये घेत आहे. म्हणजे नुसती लूट चालली आहे वाहनांची. आणि आता एसट्या एसट्या बंद असल्यामुळं ब- लोकांचे ना प्रॉब्लेम होत आहेत. गावावरून कसं जाणार उद्या नोकरीला, मला उद्या ऑफिसला जायचे, कधी पोहोचणार, कधी जाणार, गाड्या नाहीत, काही नाही आहेत. आम्ही दीड तास झालो इथं बसलोय, दीड ते दोन तास झाले असतील.
पुणे पुणे. किती किती?
सातशे दहा रुपये.
लय सांगायला लागलेत सगळे, सातशे दहा आणि सातशे वीस.
त्यांनी जे सांगितले आणि तसं मी आलो. माझं काय बरोबर आहे?
याने एक एक जण तर आठशेच सांगितलं.
कॅबीला जा, सातशे पाचशे रुपये देऊ. हो, पंढरपूर आहे का?
अहो, नेहमी ती साडेतीनशे असते की नेहमी.
नेहमी एस टी बंद नसते ना, आता एस टी बंद आहे.
एस टी बंद असलं
जास्त डबल.
असं काय हो?